राम राम शेतकरी मित्रांनो, पाहुयात पुणे गुलटेकडी येथील आजचे म्हणजे दिनांक तीस डिसेंबर दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव व त्यानंतर आपण पाहणार आहोत बेंगलोर येथील आजच्या कांदा आवकेची माहिती. मित्रांनो, आज बेंगलोर येथे कांद्याची आवक मोठ्या प्रमाणामध्ये कमी झालेली आहे. तर नेमकी किती आवक आज बेंगलोर येथे आलेली आहे सविस्तरपणे याची माहितीही आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो, सुरुवातीला आपण पाहूयात पुणे गुलटेकडी ते कांद्याला आज काय बाजारभाव निघाले आहेत. पुणे गुलटेकडी ते आज दोन हजार पाचशे रुपयापासून तीन हजार रुपये क्विंटलपर्यंत कांदे हे विकलेले आहेत. तर बिग साईज कांद्याचे बाजारभाव तीन हजार दोनशे रुपयापासून तीन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते कांदे विकलेले आहेत. मित्रांनो, आज बेंगलोर येथे एकतीस हजार सहाशे चोवीस कांदा गोण्यांची आवक ही दाखल झालेली आहे. बेंगलोर येथे आज कांद्याची आवक जवळजवळ निम्मी कमी झालेली दिसून येत आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.